नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
बाबा झारेकरी अ, रस्त्याचा दावा दाखल कोर्टात चालू असताना ह्यांनी शेततळे खाल्लेलं आहे आणि अनलिगली आहे. हे वहिवाटीचा रस्ता बारा फुटाचा रस्ता होता आणि अनलिगली ह्यांनी खाल्लेला आहे. अ, मला अ, तहसीलदार साहेबांना एवढी विनंती आहे की ही अ, स्वतः येऊन पाहणी करावी आणि मला न्याय द्यावा असं माझं अ, विनंती आहे की नाहीतर मी उपोषणाला बसणार आहे. बागल साहेबांनी ही चुकीचा पंचनामा केलेला आहे. अ, माझी विनंती आहे की अ, बागल साहेबांनी अ, अ, चुकीचा अ, पंचनामा केलेला आहे आणि माझी विनंती आहे की तहसीलदार साहेबांनी स्वतः येऊन पाहणी करावी, ही माझी विनंती आहे की.